जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या पाय वाटन सांडली खाकस, तुझ्या पाय वाटन सांडली खाकस, सांडली खाकस देव चालले हासत, सांडली खाकस देव चालले हासत. बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. तुझ्या पाय वाटन गोट्याच पालन, तुझ्या पाय वाटन गोट्याच पालन, गोट्याच पालन मला हो जो तू पावन, गोट्याच पालन मला हो जो तू पावन. बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन देजो मला. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन देजो मला. तुझ्या पाय वाटन वन रे भयान, तुझ्या पाय वाटन वन रे भयान, वन रे भयान मन लागते तुझ्यान, वन रे भयान मन लागते तुझ्यान. बेलीच्या झाडाखाली कोण ग उभी? शंकराची पार्वती उभी. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला. महादेवा बेल वाहते तुला न दर्शन दे रे मला.